गोव्यात 25 मेपासून पावसाळा सुरू झाल्यामुळं मासेमारी हंगाम संपुष्टात आला आहे. आता 1 जूनपासून कायद्याप्रमाणे मासेमारीवर बंदी असते, त्यामुळं मच्छीमार बोटींचं पॅकअप सुरू झालं आहे. गोव्यातील सर्वात मोठ्या मासेमारी जेटीपैकी एक असलेल्या कुटबन जेटीवर मच्छीमारांनी त्यांचे ट्रॉलर्स आणि बोटी आधीच नांगरून ठेवल्या आहेत. आता शेकडो मजुरांनी त्यांच्या मूळ गावी परतण्यासाठी बॅगा बांधण्यास सुरुवात केली आहे. पावसाचं लवकर आगमन झाल्यामुळं मच्छीमारांना समुद्रात जाण्यापासून परावृत्त करण्यात आलं होतं. 25 मेपासून मान्सून सुरू झाल्यानंतर तो थोडासा विश्रांती घेईल, ती संधी साधून शेवटचं जाळं फेकता येईल अशी आशा बाळगून राहिलेल्या मच्छीमारांच्या पदरी निराशा आली, कारण मुसळधार पाऊस थांबण्याचं नाव घेईना. शेवटी 1 जूनपासून कायद्याप्रमाणे पुढील 2 महिन्यांसाठी मासेमारी बंद ठेवावी लागणार आहे. ही बाब लक्षात घेऊन बोट मालकांनी पॅकअप सुरू केलंय. ह्या बोटींवर काम करणारे परप्रांतीय कामगार मूळ गावी जाण्यासाठी तयारी करू लागलेत. बहुतांश कामगारांनी आधीच त्यांची रेल्वेची तिकीटं बुक केली आहेत आणि काही आधीच गेले आहेत. आता 1 ऑगस्ट 2025 रोजी यंदाचा नवीन हंगाम सुरू होईल. तोपर्यंत गोवेकरांना देखील सुक्या मासळीवरच भूक भागवावी लागणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.